मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे संडे, तर आज आम्ही तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. एक निसर्गाच्या ह्याच्यात असणारा एक गाव आपला पनवेल तालुक्यामध्ये आहे तो गाव. तिथं शिन खूप भारी असं वॉटरफॉल आहे. तुम्ही पण जा त्या जागेवरती एन्जॉय करायला. आम्ही तुम्हाला दाखवतो कुठे आहे आणि किती किलोमीटर आहे ते तुम्हाला आम्ही नक्कीच सांगणार आहे ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपला ब्लॉग बघत राहा.
जीवाला गावाकडची माती.
पलावाच्या इथनं तलोजा MIDCवरनं आलो ना पुढं, तर तुम्हाला दाखवतो कुठनं लेफ्ट मारायचा आहे. नारायणगाव आहे. नारायणगावच्या इथनं लेफ्ट मारायचा. नारायणगावच्या इथनं लेफ्ट मारून पुढे आलं ना तर आपला बैलगाडी शर्यतींचा फेमस मैदान आहे. त्याच्या साईडने वावंजे गावात जायला एंट्री आहे. तिकडे जाऊन मग तुम्ही त्या स्पॉटवरती जाऊ शकता. तुम्हाला अजून पुढे दाखवतो मी कसा जायचा तो. आलो ना त्या कुंभारलीच्या गावाच्या इथनं पूर्ण राईट मारायचा. तुम्ही बघू शकता आपल्या मलंगगडचा पण व्ह्यू तुम्हाला बघायला भेटतो. किती छानसा असा व्ह्यू आहे मलंगगडचा. तिथनं राईट मारून मग आम्ही निघालो हा वावंजा रोड.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोती अन द्यावी भरून, नाहीतर देवा.
विशू, तुझं नाव काय आहे? जोरात बोल.
पोस्ट पडले कालुकडीला ताने.
काय, चला आता आम्ही चाललो वावंजेवरनं तिकडे जायला शिरोलीला. आता भांजे कंपनी आहे सगळे. हाय. कुठे जायचं सर्व्या?
नंतर शिरोलीला जाऊ आपण.
हा ना?
मोदरला जाऊ.
दाखवता नाही ना सगळ्यांना?
नंतर फॅमिली आलो आपण शिरोलीला जाऊ.
दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मोदर गावाचं नाव आहे. याच्या पुढं पण एक स्पॉट आहे आणि एक त्याच्या अगोदर सुद्धा आहे. या तुम्ही मस्त की एन्जॉय करायला. कुठे लांब जाण्यापेक्षा आपल्या जवळच्या स्पॉटवरतीच या. चला दाखवतो तुम्हाला स्पॉट आहे. असे भरपूर 4-5 ठिकाणी जाणार आहे आम्ही. आपण बघा तुम्ही, तर लहान मुलं असतील तर इथं पण तुम्ही एन्जॉय करू शकता. आहे इथं पब्लिक, ते पण एन्जॉय करता. गाडी पार्कला पण जागा आहे. चला आता दुसऱ्या स्पॉटवरती नेतो तुम्हाला. पण आता आम्ही पुढे निघालो. कुठला स्पॉट होतो पुढे आम्हाला?
शिरोली भेकरा.
शिरोलीच्या इकडं दुसरा एक स्पॉट, तिथं चाललो आता आम्ही. आम्हाला हा प्रणित भेटला, विशालच्या आत्याचा पोरगा. तर तो बोलतो का तिकडे जाऊ का, तिकडे चांगला पाणी पण आहे आणि चांगला व्ह्यू आहे. तर चला बघत राहा, आता पुढे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तसा आपल्यासोबत एक वामजेगावचा गाईड आहे माझा भाचा. तसं आम्हाला काही टेन्शन नाही, पूर्ण गाईड करतं. सर्व्या काय कर. हा गाईड आहे आपला भाचा सर्वेश पाटील, मॅन फ्रॉम वामजे. हा एक सेकंड पॉईंट आहे. बघा किती छानसा पॉईंट आहे बघा.
पोटलो थर्ड नंबरच्या स्पॉटवरती. आता ईशा आपण कुठे जाणार आहे प्रणित?
भेकऱ्यावर.
भेकरा. आता बघू कुठे आहे भेकरा. चाललो आता ईशा चालत जायचं आहे. गाडी आम्ही पार केली. चला तुम्हाला दाखवतो आपला थर्ड नंबरचा स्पॉट.
गावाकडची माती साद घालती पुन्हा नव्याने.
वरती आलो आम्ही. तिथं बघा काम चालू आहे जोरात. अहमदाबाद हवे बदलापूर, अहमदाबाद हवे चालू आहे. हा निघतो सीधा बदलापूरला, पनवेलच्या डायरेक्ट बदलापूर, बदलापूरवरनं अहमदाबाद हवे. ऑलरेडी एवढ्या बाईक इथं लागल्या, फक्त इथं आतमध्ये बाईकच येऊ शकतं, दुसरी कुठली गाडी नाही येऊ शकत. बघत राहा पुढे आपला ब्लॉग. कार पण येतात, पण कसं आहे गाडी फसायची जास्ती चान्स आहे. आणि इथं काम चालू आहे, जो अहमदाबाद हवे चालले त्याचं काम इथं चालू आहे. हा इथनंच चाललाय तो अहमदाबाद हवे. पुढे गाड्या लागल्या, पुढे नक्कीच स्पॉट असू शकतं, बघूया. जिसं आल्यान विशाल भाऊजी आल्यान, लय दमल्यान, लय कुठचे कुठचे आल्यान तिकडे भावी भाऊजी आहेत. आता ईशा परत ते गलींच्या घुसाचा एवढे डेंजर रस्ते आहेत ना, इथं फॅमिली घेऊन येऊच नका तुम्ही, पोरा पोरच या. बघा फायनली या स्पॉटवरती पोचलो आम्ही, 3-4 किलोमीटर चालतच पोचलोय. बघा तुम्ही पुढं. तनेश बाजूला.
ए गाडीला यो.
तो बघा कसा स्पॉट आहे, आम्ही खरंच एन्जॉय करतो. तुम्ही पण या. हे जे फोन जे आम्ही चाललो इथनं जायला. मित्रांनो या स्पॉटवरनं खरंच खूप एन्जॉय केला. बघा अजून पब्लिक चालूच आहे. आज आम्ही चाललो, खूप एन्जॉय केला. बघू शकता किती पब्लिक आहे तुम्ही तशी या स्पॉटवरती. आता आम्ही इथे गाडी पार करून आम्ही चाललो फार्म हाऊस वरती. आणि अजून इथे पार्किंगला आहेत, अजून आमची भांजी गँग आहे. तर बघा आता इथे आम्ही पुढे थांबलो फार्म हाऊस वरती. या आता आपण निघालो घरी जायला. आपण घरी जाऊन ब्लॉग एंड करणार आहोत. आपल्या चॅनलवरती असेच राहा, आपला चॅनल असंच बघत राहा तुम्ही. काहीच आता वाजले 7 वाजता मी घरी आलो, कारण का मला धाब्यावरती जायचं होतं, म्हणून मी अर्धी फॅमिली दुसऱ्या गाडीत येणार आहे. मी लवकर निघालो. आपला कसं वाटलं तुम्हाला जे मी स्पॉट दाखवलं, नक्की तुम्ही त्या स्पॉटवरती जा. तिथे फॅमिलीसाठी पण स्पॉट आहेत. खाली आम्ही गेलो होतो जरा वरती, जर पोरं असतील तर तुम्ही वरती जा तिकडे. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे लोकेशनमध्ये कुठे जायचं आहे आणि कसं जायचं आहे ते पण. आणि असेच आपल्या चॅनलवरती तुम्ही ॲक्टिव्ह राहा आणि नवीन नवीन स्पॉट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.